नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्काचे काही कलम पाहणार आहोत, म्हणजे धार्मिक कलम पाहणार आहोत. मूलभूत हक्काचे पार्ट आहेत बघा, समानतेचे कलम, स्वातंत्र्याचे कलम, धार्मिक कलम असे काही पार्ट आहेत. त्यामध्ये आपण म धार्मिक कलम पाहणार आहोत, जे की पंचवीसपासून ते कलम तीसपर्यंत आहेत. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसंच ते लक्षात कसं ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. आपला व्हिडिओ बनवायचा मेन पर्पज काय आहे की ते कलम लक्षात कसं ठेवायचं. हे कलम तर तुम्हाला कुठेही पुस्तकात कुठेही मिळून जाईल, परंतु हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे की ते लक्षात कसं राहील याची ट्रिक मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण ट्रिक कुठल्याही पुस्तकामध्ये मिळत नाही. बघा कलम पंचवीस, कलम पंचवीस काय आहे बघा, कलम पंचवीसपासून धार्मिक कलम सुरू होतात. तर कलम पंचवीस काय आहे बघा, सत्सत विवेक बुद्धीने कुठल्याही धर्माच्या आचरणाने प्रचार करण्याचे स्वातंत्र्य. म्हणजे कलम पंचवीस तुम्हाला असा अधिकार देते की तुम्ही त्या कलमनुसार कुठल्याही धर्माचे आचरण करू शकता. म्हणजे तुम्ही जर हिंदू असाल तर तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारू शकता, शीख धर्म स्वीकारू शकता, जैन धर्म, कुठलाही धर्म तुम्हाला स्वीकारण्याचे त्यामध्ये अधिकार आहेत, असं कलम पंचवीसमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण असं म्हणू कुठलाही धर्म आचरण करण्याचे स्वातंत्र्य आहे ना, तर आपण असं म्हणू की यहुदी धर्म आचरण करण्याचे स्वातंत्र्य कलम पंचवीसने आपल्याला दिलेले आहे. म्हणून कलम पंचवीसने स्वातंत्र्य दिले म्हणून मी स्वतः यहुदी धर्म स्वीकारला असं आपण म्हणू. मी स्वतः यहुदी धर्म यहुदी धर्म स्वीकारला आणि त्याचा प्रचार पण केला. आता यहुदीच का म्हणलं मी, कारण यहुदी असे याच्यामुळं म्हणलं की यहुदीचा जो वाय आहे बघा, आता हे मी यहुदी असा शब्द लिहिला आहे, तर हा बघा यहुदी, यहुदी हा शब्द लिहिला तर त्या यहुदी शब्दाची सुरुवात इंग्लिश अल्फाबेट वायने होते बघा, वाय, आणि वाय हा ए बी सी डीनुसार पंचवीस नंबरला येतो. किती? पंचवीस. म्हणून कलम पंचवीस अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवता येईल. काय? सत्सत विवेक बुद्धीने धर्माच्या आचरणाने प्रचार करणे. तर मग कुठल्याही धर्माचे आचरण करू शकतो. तर आपण फॉर एक्झाम्पल यहुदी घ्यायचं. यहुदी यहुदी हा काय भारतीय धर्म नाही, पण आपल्याला ते वाय पाहिजे होतं. कलम पंचवीस लक्षात ठेवण्यासाठी सुरुवातीला सुरुवातीला वाय असणारा धर्म पाहिजे होता, म्हणून मी इथे यहुदी धर्म घेतलेला आहे. बघा, अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता, ज्यामध्ये मी कलम एकपासून ते तीनशे साठपर्यंत सर्व कलम कव्हर केलेले आहेत. तसेच ते लक्षात कशी ठेवायची ही प्रत्येक कलमाची ट्रिक यामध्ये मी घेतलेली आहे. तसेच त्यावर आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. टोटल एकशे दोन पेजची पी डी एफ आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. त्यानंतर कलम सव्वीस हे बघा, धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. काय आहे धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य? कुठल्याही धार्मिक संस्थेला त्या धर्माचे ए टू झेड व्यवस्थापन पाहण्याचे स्वातंत्र्य बघा. किती? ए टू झेड आता ए टू झेडच का म्हणलं मी, कारण इथे झेड हा ए बी सी डीनुसार सव्वीस नंबरला येतो, म्हणून कलम सव्वीस काय धार्मिक व्यवस्थापन स्वातंत्र्य आणि ते ए टू झेड पाहता येईल असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम सत्तावीस बघा. कलम सत्तावीस आहे धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. कलम सत्तावीस काय धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. तर इथं असं लक्षात ठेवता येईल आपल्याला की जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य म्हणू आपण. कुठल्याही धर्म धर्मावर धार्मिक संस्थेवर सरकार डी जी एस टी लादणार नाही. बघा, धर्मासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य असं कलम सत्तावीस सांगते, बरोबर आहे. तर आपण असं म्हणू की कुठल्याही धर्मासाठी जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य म्हणू आपण, जी एस टी, कारण जी एस टी हा एक कर आहे. मग आता मी जी एस टीच का म्हणलं, दुसरा कुठला कर का घेतला नाही, वैयक्तिक कर का नाही घेतला, जी एस टीच का घेतला? त्याचं कारण असं आहे की जी एस टीमध्ये जो जी आहे तो जी हा ए बी सी डीनुसार सात नंबरला येतो आणि कलम सत्तावीसमध्ये शेवटी काय आहे, सात आहे, म्हणून कलम सत्तावीस आहे धार्मिक कर न देण्याचे स्वातंत्र्य, म्हणजे जी एस टी न देण्याचे स्वातंत्र्य असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर कलम अठ्ठावीस बघा. कलम अठ्ठावीस काय की शैक्षणिक संस्थान धार्मिक शिक्षणाचे स्वातंत्र्य. ज्या शैक्षणिक संस्था असतात त्यांना धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य कलम अठ्ठावीसनुसार आहे. तर आपण असं म्हणू की कुठल्याही शैक्षणिक धर संस्थेला हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य आहे. कोणत्या धर्माचे? हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य आहे. भारतातील सर्व शैक्षणिक संस्थांना हिंदू धर्माचे शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य राज्यघटनेने दिलेले आहे. आता हिंदू धर्मच का म्हणलं मी, कारण हिंदूचा जो एच आहे तो ए बी सी डीनुसार आठ नंबरला येतो आणि कलम अठ्ठावीसमध्ये शेवटी काय आहे, आठ आहे. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर कलम एकोणतीस आणि तीसमध्ये खूप कन्फ्यूज होतं बघा, तेच कन्फ्युजन ह्या व्हिडिओमध्ये मी टाळणार आहे. बघा, कलम एकोणतीस काय अल्पसंख्याक हिताचे संरक्षण आहे आणि कलम तीस आहे अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. दोन्ही कलमामध्ये थोडासा फरक आहे बघा. दोन्ही कलम अल्पसंख्याकासंबंधी आहे, मात्र अल्प एकोणतीसमध्ये अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण आहे आणि तीसनुसार अल्पसंख्याकाच्या शैक्षणिक संस्था आहेत बघा. म्हणजे या कलमनुसार अल्पसंख्याक वर्गांना त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे. तर आपण कलम तीस लक्षात ठेवू, म्हणजे एकोणतीस आपल्या ऑटोमॅटिक काय होईल लक्षात राहील. तर तीस बघा, तीस कसं लक्षात ठेवायचं बघा. कलम तीस काय की अल्पसंख्याकाचे शैक्षणिक संस्था, तर मग आपण असं म्हणू कलम तीसनुसार अल्पसंख्याकांना त्यांचे कॉलेजेस स्थापन करण्याचा अधिकार आहे बघा. कॉलेजेस म्हणजेच काय, शैक्षणिक संस्था. कलम तीसनुसार शैक्षणिक अल्पसंख्याकांना त्यांचे कॉलेजेस स्थापन करण्याचे स्वातंत्र्य आहे बघा. आता कॉलेजेसच का म्हणलं मी, कारण कॉलेजेसचा जो सी आहे तो ए बी सी डीनुसार तीन नंबरला येतो आणि जा हा जो हा ओ आहे तो झिरोसारखा दिसतो, म्हणजे तीन आणि त्यावर झिरो किती झाले, कलम तीस. म्हणून कलम तीस काय आहे मग, अल्पसंख्याकांच्या शैक्षणिक संस्था. अशा प्रकारे कलम तीस आपल्या परमनंट लक्षात राहून जाते मग. आणि मग कलम एकोणतीस ऑटोमॅटिक अल्पसंख्याकाच्या हिताचे संरक्षण.
कारण दोनच कलम अल्पसंख्याकांसंबंधी आहेत आणि मात्र त्यामध्ये शैक्षणिक संस्थांसाठी नेमकं कोणतं हे कन्फ्यूज कन्फ्युजन टाळण्यासाठी अल्पसंख्याकाचे कॉलेजेस असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे कलम तीस आपल्या लक्षात राहील आणि मग एकोणतीस ऑटोमॅटिक अल्पसंख्याकाचे हिताचे संरक्षण असं आपल्या लक्षात राहील. तर बघा, ह्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण धार्मिक कलम पाहिलेले आहेत आणि सर संपूर्ण ट्रिकनुसार कसे लक्षात ठेवायचे हे पण आपण पाहिलेले. अशाच पूर्ण कलमांची ट्रिक हवी असेल पॉलिटीच्या, ज्यामध्ये तीनशे साठपर्यंत एक ते तीनशे साठ सर्व कलम कव्हर केलेले आहेत, ती जर हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच आपली M P S C Baba tricks या नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसतं तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.